श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. यंदा नवरात्री तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपासून सुरू होणार आहे. नवरात्रीमध्ये देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, कोणी करावेत, दुर्गा सप्तशतीच्या पाठाची पूजा मांडणी कशी करावी, या पाठाचे नियम काय आहेत, चौदा पाठ कसे करावेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाठ झाल्यानंतर याचं उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीमध्ये देवी तत्व हे जागृत झालेलं असतं आणि या जागृत तत्वाचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ व्हावा यासाठी नवरात्रीमध्ये देवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. बघा, वर्षभरात जर आपल्या हातून आपल्या कुलदेवतेची सेवा घडत नसेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये घरामध्ये आर्थिक समस्या येतात, तुमच्या मुलाबाळांच्या समस्या येतात किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, तुमच्या उपवर मुलामुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत, याशिवाय तुम्हाला अनेक वर्ष झाल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. तर यासारख्या समस्या हे तुम्हाला असलेले दोष किंवा तुमच्या हातून कुलदेवतेची सेवा घडत नसल्यामुळे होऊ शकते. वर्षभरात तो जरी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नसलं तरी नवरात्री हा सर्वोत्तम काळ मानला गेलेला आहे. सांगितल्याप्रमाणे या नऊ दिवसांमध्ये देवी ही जागृत असते, त्यामुळे तुम्ही केलेली सेवा, उपासना तिचं तुम्हाला फळ मिळतं, देवीची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुम्हाला सगळ्या अडचणीतून, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. तर तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बऱ्याच जणांकडे घटस्थापना केली जाते. तिथे तुम्हाला बसून ही सेवा करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही त्यांनी देवघरासमोर एक अखंड दिवा देवीच्या नावाने प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर जिथे तुम्ही हा ग्रंथ ठेवणार आहात ती ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती तुम्हाला हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवायचा आहे. या ग्रंथाची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे, त्यामुळे नऊ दिवसामध्ये तो तुम्हाला हलवायचा नाही. आता घर छोटं आहे, किचन वरती लावलेलं आहे किंवा किचनमध्ये देवघर ठेवलेलं आहे तर अशा वेळेस तुम्ही एका पाटावरती हा ग्रंथ ठेवू शकता. तुमचा ग्रंथ पठण करून झाल्यानंतर तो पाठ उचलून तुम्ही एका साईडला ठेवू शकता, हरकत नाही. तर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. पाठाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे, कारण संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि संकल्पामुळे आपल्याकडून ती सेवा देवी आई पूर्ण करून घेते. तर संकल्प कसा करायचा हे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. तर तुम्हाला तुमचं नाव, गोत्र घ्यायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप हे गोत्र घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा संकल्प बोलून म्हणजे तुम्हाला किती पाठ करायचे आहेत ते देवी आई समोर बोलायचं आहे. म्हणजे तुम्ही एक पाठ करणार आहात, सात, नऊ किंवा चौदा पाठ करणार आहात किंवा ते तेवढे पाठ करणं शक्य नसेल तर यथाशक्ती मी पाठ करेल असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही यथाशक्ती पाठ करेल असा संकल्प केलेला असेल तर मग तुम्हाला जमतील तेवढे पाठ तुम्ही करू शकता किंवा तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजेच तीन ऑक्टोबर रोजी आणि अष्टमीच्या दिवशीचे असे दोन पाठ करू शकता. ज्यांनी चौदा पाठाचा संकल्प केलेला आहे त्यांना तो संकल्प पूर्ण करावा लागेल. मध्ये तुमची काही अडचण आली म्हणजे मासिक धर्म आला तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची. होऊ शकतं की नवरात्रीच्या पुढेही तुमची सेवा जाईल, हरकत नाही. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण करू शकता. पण नवरात्री दरम्यान तुम्ही संकल्प केला, त्यानंतर सुतक पडलं तर सुतक फिटल्यानंतर तुम्हाला तुमची सेवा पूर्ण करायची आहे. सांगितल्याप्रमाणे नवरात्री संपल्यानंतरही तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची आहे, कारण या सेवेसाठीचा तुम्ही संकल्प केलेला आहे. पण नवरात्रीमध्ये पहिल्याच दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू झालेला असेल किंवा आधी सुरू झालेला असेल तर मासिक धर्मानंतर तुम्ही पाचव्या दिवशीपासून या सेवेला सुरुवात करू शकता. तर आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी करावेत, हे पाठ कसे पठण करावेत, म्हणजे त्याचे नियम काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे पाठ केल्यानंतर तुम्हाला या पाठाचं उद्यापन कसं करायचं आहे ही माहिती आपण जाणून घेऊया. तर दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एकूण एक ते तेरा अध्याय आहेत. तर फक्त हे तेरा अध्यायच तुम्हाला पठण करायचे आहेत का, तर नाही, त्याआधी पण तुम्हाला काही स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत आणि तेरा अध्याय झाल्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र करायचा आहे आणि त्यानंतर पुढे काही स्तोत्र मंत्र आहेत ते देखील पठण करायचे आहेत. तर ही सगळी सेवा जी आहे ती तुम्हाला एकाच बैठकीमध्ये करायची असते, तरच तुमचा एक पाठ पूर्ण होतो. ज्यांना असा कंटिन्यू एक पाठ करणं शक्य नाही त्यांना एकच पारायण करायचं आहे. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कशा प्रकारे या ग्रंथाचं पारायण करू शकता हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. तर आता आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी सगळ्यात पहिल्या दिवशी काय करायचं आहे, तर पहा, संकल्प केल्यानंतर आपल्याला घटासमोर किंवा देवघरासमोर बसायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून आपल्याला या पाठाला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी आपल्याला स्वामी स्तवन म्हणजेच प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या गुरुचा एक माळ जप करायचा आहे. ही सेवा पहिल्याच दिवशी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ग्रंथाची पठणाची सुरुवात जी आहे ती देव्या कवचमपासून करायची आहे.
बघा, तुम्ही कोणताही ग्रंथ दुर्गा सप्तशतीचा पठण करत असाल त्यामध्ये अशाच प्रकारे सेवा दिलेल्या आहेत. हा दिंडोरी प्रणीत दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे. तर सुरुवात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देव्या कवचमपासून करायची आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्रम पठण करायचं आहे. त्यानंतर अथक कीलक स्तोत्रम, रात्री सुक्तम हे स्तोत्र वाचायचे आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पठण करायला सुरुवात करायची. सांगितल्याप्रमाणे या ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्याय आहेत. तर आधी सांगितलेले सगळे स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहेत आणि त्यानंतर पहिल्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत हा ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच हा मंत्र तुम्हाला तेरावा अध्याय पठण झाल्यानंतर एक माळ करायचाच आहे. तर या ग्रंथामध्ये सगळी माहिती दिलेली आहे, त्यानुसार तुम्हाला हा ग्रंथ पठण करायचा आहे. तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर मग तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे पठण करायचं आहे. हे सगळं पठण केल्यानंतर तुमचा एक पाठ जो आहे तो दुर्गा सप्तशतीचा पूर्ण होईल. आता ज्यांना हा एक पाठ करणं शक्य नाही, तेवढं तुम्ही बसू शकत नाही, त्यांनी काय करायचं तर पहिल्या दिवशी स्वामी स्तवनाने सुरुवात करायची. एक माळ श्री स्वामी समर्थ हा मंत्र बोलायचा. त्यानंतर देव्या कवचमपासून सुरुवात करायची. दोन अध्याय घ्यायचे आणि दोन अध्याय झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला जायचं आहे आणि तिथे असलेलं वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, प्राधानिक रहस्य आणि देव्यापराध क्षमापण स्तोत्र एवढं वाचायचं आहे. जे दोन दोन अध्याय रोज पठण करणार आहेत. रोज दोन दोन अध्याय पठण करणार असाल तर अशाच प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तर एक पारायण केलं काय आणि किंवा सात केले काय, नऊ केले काय, तुम्ही मनोभावे देवीची सेवा उपासना करायची आहे. मनापासून केलेली सेवा ही देवीपर्यंत पोहोचते. पण तुम्ही जेवढ्या पाठाचा संकल्प केलेला असेल तेवढे पाठ तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये पूर्ण करावे लागतील आणि सांगितल्याप्रमाणे आधीमध्ये अडचण आली तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे तुमची ही सेवा सुरू ठेवायची आहे. पण तुम्ही कितीही पाठ केले तरी तुम्हाला या पाठाचे उद्यापन मात्र करावंच लागेल. तर उद्यापन कसं करायचं हे जाणून घेण्याआधी या पाठाचे नियम काय आहेत हे जाणून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाठ कोण करू शकतं, तर घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, अविवाहित मुलं, मुली सगळे हा पाठ करू शकतात. याला काही असं बंधन नाही. दुसरं म्हणजे हा पाठ सुरू करण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पानंतरच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही जेवढे पाठ करणार आहात तेवढ्याचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्यानंतरचा तिसरा नियम, तुम्हाला पाठ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. काळ्या रंगाचे कपडे हा पाठ करत असताना चुकूनही घालायचे नाहीत. स्त्रियांनी या नऊ दिवसांमध्ये शक्यतोवर साडी नेसावी, ती साडी काळ्या रंगाची नसावी. जे ठरलेले रंग आहेत नवरात्रीचे ते रंग तुम्ही घालू शकता, त्या रंगाचंही महत्त्व आहे.
त्यानुसार तुम्ही साडी नेसू शकता. जर मुली हे पाठ करत असतील तर मुलींनी देखील जीन्स टॉप किंवा इतर ड्रेस घालून हा पाठ करू नये. शक्यतोवर पंजाबी ड्रेस घालावा. शक्य असेल तर साडी नेसावी, शक्य नसेल तर तुम्ही डोक्यावरून ओढणी घ्यायची आहे. पुरुषांनी देखील स्वच्छ कपडे घालावेत. कपाळी आधी कुंकवाचा टिळा लावावा. स्त्रियांनी देखील हळदी कुंकू लावून घ्यावे. सेवा कधीही जमिनीवरती बसून करू नये. एक आसन घ्यावं, आसनावरती बसूनच ही सेवा करायची. खाली बसणं शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून ही सेवा केली तरीही चालते. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे या ग्रंथासाठीची पूजा मांडणी करावी. ग्रंथ हलवू नये शक्यतोवर. त्यानंतर तुम्हाला पाठ करायचा आहे. पाठ झाल्यानंतर देवीची आरती करायची आहे. धूप दीप ओवाळून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे नैवेद्य देवीला अर्पण केले जातात तो अर्पण करायचा आहे. आरती करायची आहे आणि सोबतच तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. विवाहित स्त्री पुरुषांनी कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर जमिनीवरती झोपायचं आहे. खाली झोपणं शक्य नसेल तर वरती पलंगावरती तुम्ही चटई किंवा घोंगडी टाकून झोपू शकता, पण गादीवर तुम्हाला झोपायचं नाही. या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला परान्न टाळायचं आहे. बाहेर जर तुम्ही राहत असाल आणि तिथे तुम्हाला बाहेरचं विकत घेऊन खावं लागत असेल तर अशा वेळेस चालतं, कारण ते आपण स्वखर्चाने करत असतो. पण जर तुम्ही तुमच्याच घरात आहात आणि हे पाठ तुमचे सुरू आहेत तर अशा वेळेस चुकूनही तुम्हाला कोणाच्या घरचं पाणी देखील प्यायचं नाही. जर चुकून तुम्ही कोणाच्या घरी अन्न घेतलंच तर अशा वेळेस घरी यायचं आणि एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. देवीकडे क्षमा याचना करायची आहे, कारण दुसऱ्यांच्या घरचं अन्न किंवा पाणी पिल्यामुळे आपण केलेली सेवा ती समोरच्या व्यक्तीला मिळत असते. त्यामुळे म्हणूनच या अतिशय महत्त्वाच्या नियमाचं पालन तुम्हाला नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असताना करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू असताना तुमच्या शरीराची वेस ओलांडायची नाही. ओलांडण्याची वेळ आलीच तर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री घरी परत यायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये देवी आलेली असते. देवी आईसाठी आपण ही सेवा करत आहोत आणि देवीसाठीची सेवा पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही नोकरीनिमित्ताने बाहेर पडत असाल तर अशा वेळेस तुम्ही कुलूप लावून जाऊ शकता, पण अखंड दिवा जो लावलेला आहे त्यामध्ये पुरेसं तेल असणं आवश्यक आहे. घटाची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा पाठ करण्यापूर्वी तुम्हाला जेवण करायचं नाही. जेवणापूर्वीच तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि जर तुमचे नऊ दिवसांचे उपवास सुरू असतील तर फराळाचे पदार्थ खाण्याच्या आधीच तुम्हाला हा पाठ करून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही दोन पाठ करणार असाल तर मग हे पाठ तुम्हाला कसे करता येतील, तर पहा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळी सेवा करायची आहे तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होईल. त्यानंतर तुम्ही उठू शकता. थोड्या वेळानंतर तुम्हाला दुसरा पाठ करता येईल. एक पाठ सकाळी, एक पाठ संध्याकाळी अशा पद्धतीनेही तुम्ही पाठ करू शकता. त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता. ज्यांचे उपवास सुरू आहेत त्यांनी एक पाठ सकाळी करावा, एक संध्याकाळी करावा, त्यानंतर उपवासाचे पदार्थ खावेत. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता.
या सेवेदरम्यान उपवास करावाच असं नाही, पण जेवण मात्र तुम्हाला हा पाठ झाल्यानंतरच करायचा आहे. ज्यांना दोन पाठ करायचे आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे अशाच प्रकारे पाठ करावेत, जेणेकरून त्यांचे सात दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण होतील आणि नवचंडी केल्या इतकंच पुण्य तुम्हाला लाभेल. बघा, नवचंडी करण्यासाठी घरामध्ये खूप खर्च येतो. तीन दिवसाची ती सेवा असते. नवचंडी केल्यामुळे तुमच्या घरातले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात. पण तुम्ही जर घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रीच्या काळामध्ये केले, नवचंडी केल्या इतकंच पुण्य तुम्हाला लाभतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पाठाचं उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे. तुम्ही जेवढा पाठाचा संकल्प केलेला आहे, मग तुम्ही एक पाठ जरी केलेला असला तरी तुम्हाला या पाठाचं उद्यापन हे करावंच लागेल. तर उद्यापन जे आहे ते तुम्हाला नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी करता येईल. जर तुमच्याकडे नवमीच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य होत असेल तर तुम्ही नवमीच्या दिवशी उद्यापन करू शकता किंवा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता. पण अष्टमीला तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक जरी पाठ केला तरी तुम्हाला हवन करायचं आहे. नवरात्रीमध्ये अष्टमीला हवन कसं करावं यावरचा सेपरेट व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. पण जर नवरात्रीच्या पुढे तुमची सेवा जात असेल, नवरात्रीमध्ये तुमचे पाठ पूर्ण झाले नाहीत, तर नवरात्रीनंतर ज्या दिवशी तुमचे पाठ पूर्ण होतील त्या दिवशी तुम्हाला हवन करायचं आहे आणि या पाठाचं उद्यापन देखील करायचं आहे. तर उद्यापन करण्यासाठी तुम्हाला पुरणाचा नैवेद्य तयार करायचा आहे. नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये पुरण तयार केलं जात असेल तर पुरण वरणाचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं पुरण घ्यायचं आहे. या पुरणाचे तुम्हाला एकवीस दिवे तयार करायचे आहेत आणि या एकवीस दिव्यांनी तुम्हाला देवीची आरती करायची आहे. संपूर्ण पूजेवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि पूर्णानी देवीची आरती करायची. काही या नऊ दिवसांमध्ये सेवेदरम्यान जर चूक झाली असेल तर त्यासाठी देवीकडे क्षमा मागायची आहे आणि आपल्या कुटुंबावरती तिचा आशीर्वाद राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नवमीच्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी एक सवाष्ण स्त्री देखील घरी बोलवायची. शक्य असल्यास तिला जेवायला द्यायचं आहे. जर तिचे देखील उपवास सुरू असतील तर ती देखील तुमच्या घरचं अन्न ग्रहण करणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही एखादं फळ देऊ शकता, तिची खणा नारळाने ओटी भरू शकता. आणि जर तुम्हाला एखादी सवाष्ण स्त्री मिळाली नाही तर तुम्ही एखाद्या कुमारिका मुलीला बोलवू शकता. कुमारिका मुली आणि सवाष्ण स्त्री ही नवरात्रीमध्ये देवीच्याच रूपात असते, त्यामुळे या दोन्हीपैकी एकीला तुम्हाला घरी बोलवायचं आहे, त्यांचा मानसन्मान तुम्हाला करायचा आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, कोणी करावेत, पूजा मांडणी, उद्यापन याविषयीची संपूर्ण माहिती मी सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्ही चौदा पाठ जर शक्य असतील तर करू शकता. नवचंडी केल्या इतपत पुण्य तुम्हाला लाभेल. ज्यांना शक्य नाही त्यांनी एक तरी पाठ किमान करावा, हीच मी कळकळीची विनंती करते. तुमच्या कुळाच्या कुलदेवीसाठी, तिच्या सेवेसाठी तुम्हाला देवीची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ जे आहेत ते नवरात्रीमध्ये आवर्जून करायचे आहेत. यामुळे देवीचं संरक्षण कवच तुमच्या घराभोवती तयार होईल आणि प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडेल.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.